Welcome back to my new vlog. तर आजच्या व्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आणि आजचा व्लॉग खूप भारी होणार आहे, कारण आजच्या व्लॉगमध्ये येणार आहे माझा भाऊ आणि माझी भाची काजल आणि तिची मम्मी. सो तिच्या मम्मीपेक्षा जास्त माझं तिच्या तिच्यासोबत खूप भारी बॉन्डिंग आहे आणि ऑब्व्हियसली भाऊसोबत तर खूपच भारी आहे. पहिल्यापासूनच लहान असल्यापासूनच त्या तो खूप लाड करायचा, खूप हे करायचा. तर ती काजल आणि मी आमचं दोघींचं तर लहानपणापासून खूप जमायचं. म्हणजे ती माझी भाची, पण आमच्यामध्ये ना जवळपास हार्डली पाच ते सहाच वर्षाचं अंतर असेल, त्याच्यामुळे आमच्या दोघींचं पण बॉन्डिंग खूप भारी आहे. तर आणि ताई तर ताईसारखीच आहे, म्हणजे मी ताई म्हणते त्याच्या बायकोला. तर आता वाजले साडेपाच आणि ते येतील बहुतेक साडेसहापर्यंत येतील. सो मी आल्यावर दाखवते, तो पण जाम कॉमेडी आहे. आणि बघू आज काय काय होतं.
त्याला तेच म्हटलं, आम्हाला दोघींना फोटो काढायला.
मला खूप वेळ येतो, आपलं होतं बघ.
बोल.
हा, तर आज ना आमच्याकडे आले गंगाराम भाऊ, काजल आणि ताईचं नाव विसरले, ज्योती ताई.
काय म्हणजे व्हिडिओ होतं का ते?
व्हिडिओ पण भेटा यांना भेटा.
असं
त्याला ना हे दिलंय मस्त.
तर इथे आम्ही घेऊन आलो गंगाराम भाऊला the beer garden मध्ये.
खांदा हात ठेवा.
दोघं जण फोटो काढता, इथे काजल फोटो काढून देते.
एक क्वार्टर घ्यायला का?
इथं उभा राहून ताई राहा आपण मी काढ.
यांचे काढू आधी, भेटा यांना. चला यांचे काढू.
इकडे बघा, ऑर्डर केलेला आहे. हा मग आता झाले आमचे फोटो काढून.
अरे
दोघ जण आवडला कसं आहे?
व्हेज आहे ना?
हा व्हेज आहे.
हम्म.
वतून देते थोडं अजून, मला नको एवढं पाहिजे.
दे दे.
राहू दे, राहू दे, नको एवढं नको मला, थोडंसंच राहू दे मला. बापरे, जाऊ दे, जाऊ दे, थोडं थोडं
जेवढे जेवढे दिलं तेवढे तर दिलं का?
जाऊ दे. त्यांच्या
अंगावर सांडलं कपड्यावर.
नाही, जाऊ दे त्याला काय.
जाऊ दे, ते नंतर करायला साफ. झालं की संपलं.
संपलं.
अगं ते हे आलं ना त्याच्या, जाऊ दे. जा जा घेऊन टाक. हम्म.
माझ्या याच्यात माड
हम्म. मी अर्धी पिते, तू थोडी पी. हम्म, मस्त दिसते. हा काढायचा काय फोटो काढायचा? फोटोच्या नादात सगळं चाललं ना. आपला फोन तसा खाली होता, पण ते टेबलच्या याच्याने हे झालं.
बरं
पाच.
कवर मारून येतो
हम्म, याच्यात साखरच नाहीये.
साखर नाही आहे
<laughs> हे काय साखरचं पॅकेट दिलं साखर.
मग साखर याच्यात असं
हा, याच्यात दिलं.
कॉफी जास्त साखर आहे ना.
हा, साखर ब्राऊन शुगर. पण हे गरम गरम वेगळंच लागतंय.
बरं ते फोन तिकडं होता सांडताना,
बरं झालं हा फोन तिकडं होता.
सांडला ना, लांब होत.
दोघींचे फोन लांब होते.
म्हणजे थोडं गार पिलं, थोडं बरं वाटतंय.
हम्म, हे गरम आहे. हम्म, प्यायचं का कॉफी? <laughs>
पहिलेच म्हणले आता कॉफी मी तुम्हाला देऊन टाकला.
अरे हा,
चांगली नाही.
गोड कमी पिऊ मग एक गोड प्यायचं का?
रोड नाही आहे.
कडू लागते, तिच्यात साखर काहीच नाही टाकली त्यांनी.
K G F
काय म्हणतात?
K G F K G F all India.
कुठे आम्ही? नाही, ते नाही सांगायचं मला कुठे आलं. सांगू नको सांगू, थांब थोड्या वेळाने स्टार्ट करते.
त्यावर नाही सांगत.
तर फ्रेंड्स, खूप वेळानंतर भेटत आहोत आपण, कारण आम्ही गेलेलो वाशीला, नंतर अजून भरपूर टाईम झाला घरी वगैरे गेलो आणि त्यामुळे शूट नाही करता आलं. तर आत्ता आम्ही आलो रामबागमध्ये आणि मागचा सीन बघा कसला भारी वाटतं, एकदम छान वाटतं. तर इथे आम्ही फोटोज वगैरे काढणार आहे, व्हिडिओ वगैरे काढणार आहे. सो खूप मजा येत आहे. दुपारी खूप जास्त हॅक्टिक झालं म्हणून काही करता नाही आलं, पण आता मी तुम्हाला दाखवते खूप मस्त फोटोज वगैरे काढतात. हे इथे टू थ्री स्टार्ट.
आमचा व्हिडिओ काढतो, तू ब्लॉग कर. येऊ सांग. येऊ. अरे लाईट बंद, शिट, गार्डन बंद झालं वाटतं. साडेनऊ वाजले, साडेनऊ वाजले, इथले लाईट वगैरे बंद झाले. आम्ही ना लवकर यायला पाहिजे होतं हा ना. लवकर आलो असतो तर किती सारे फोटो तरी इथे चांगले येत आहेत हा ना.
हा, लाईटिंग.
ठीक आहे, आता नेक्स्ट टाइम. <laughs> पण तरी जे पण काढले ना ते छान आले, चांगले आले, मस्त आले.